नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज नवरात्री विशेष पार्वती मातेचे एक अप्रतिम असे गीत सादर करत आहे. या गीताचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरटकर सर. गिरटकर सरांच्या लेखणीतून साकार झालेली अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. माता गडावर फुललाय भक्तीचा मळा ग, आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग, आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग. माता गडावर फुललाय भक्तीचा मळा ग, आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग, आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग. मातेचं मंदिर उंचावरी, भक्त करीती पायीची वारी, भक्त करीती पायीची वारी. मातेचं मंदिर उंचावरी, भक्त करीती पायीची वारी, भक्त करीती पायीची वारी. पाण्याचा झरा वाहतोय खळ खळा ग, आनंदी नाचतोय भक्तांचा गोतावळा ग. माता गडावर फुललाय भक्तीचा मळा ग, आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग, आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग. मंदिरी झाडांची घनदाट छाया, पार्वती मातेची अगाध माया, पार्वती मातेची अगाध माया. मंदिरी झाडांची घनदाट छाया, पार्वती मातेची अगाध माया, पार्वती मातेची अगाध माया. भक्तांना लागलाय मातेचा खूप लळा ग, आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग, आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग. माता गडावर फुललाय भक्तीचा मळा ग, माता गडावर फुललाय भक्तीचा मळा ग. आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग, आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग. रात्रंदिना चाले पूजा पाठ, श्रद्धेने भक्त टेकतील लाट, श्रद्धेने भक्त टेकतील लाट. रात्रंदिना चाले पूजा पाठ, श्रद्धेने भक्त टेकतील लाट, श्रद्धेने भक्त टेकतील लाट. मातेला वाटतंय भक्तांचा कळवळा ग, मातेला वाटतंय भक्तांचा कळवळा ग. आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग, आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग. माता गडावर फुललाय भक्तीचा मळा ग, आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग, आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग.
मंदिरी नामाचा गजर होई, माता माझी नाचते थुई थुई, माता माझी नाचते थुई थुई. मंदिरी नामाचा गजर होई, माता माझी नाचते थुई थुई, माता माझी नाचते थुई थुई. खणखण वाजतोय हातातला चुडा ग, खणखण वाजतोय हातातला चुडा ग. आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग. माता गडावर फुललाय भक्तीचा मळा ग. आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग. आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग. माता गडावर फुललाय भक्तीचा मळा ग. आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग. आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग. आनंदे नाचतोय भक्तांचा गोतावळा ग. धन्यवाद.